पोरीचे लक्षण काय मला चांगलं वाटत ना. मा बापाने इथं आणून सोडली. तिकडं असं गावात बी असंच झालं, तिकडे चांगली होती, इथं शाळेत आणली. इथं मानावर जसं कामधंदा करण्यासारखं त्या पोरीच्या मागं हिंडत. मला तर असं वैताग झाली बहीण माझ्याजवळ ठेवून. आणि सांगावं तरी कोणाला, नाही तरी कोणाला, आई बापाला सांगावं तर ते म्हणून आम्ही काय आशा ना पाठवली आणि तो काय घराने लावली. आणि इथं बी माझे सासू सासरे म्हणते तू आणि तो नवरा आणि हा सारखं जे मागाची घरात गेली का घरात मागत, वावरात गेली का वावरात माग, कॉलेजला बी मानावराच नेऊन सोडितो. काय करू बाई, माझं डोकंच बंद पडलं. आणि हिला एवढं सांगून पाहते मी काय म्हणते, हिचा विचार घेते, मग दादाला त्याला सांगते फोन करून. ए सुगंधा इकडे ये ग.
हम्म. आले.
काय माहिती बाई, घरात मला जसं वैताग आला नाही.
काय ग?
ते दाजी आहे ती.
आहे ना.
मला आता तिच्या संग बोलायचं होतं ना.
मग बोल ना, मी ऐकतो ना.
तुमच्या समोर काय बोलू मी? तुम्ही तर सारी इज्जतच घात तुम्ही सारी इज्जत घातली माई.
दाजी जराशे इकडे सरका.
मग त्या काय तुझं
मला ना काहीच कळून नाही राहिलं तुमचं काय चालू आहे काही नाही.
मला वाढून दे, चल.
अहो दाजी थांबा ना, बोला ना.
तुम्हाला दिसतं का मी काय मेले का तिला वाढून द्यायला लावून राहिले तुम्ही?
तिच्या हात मला मला पोट भरत आहे.
दाजी माझी बहीण काय म्हणणार मला?
ते काय म्हणणार आहे?
तुला आज कॉलेज नाही का?
रविवार आहे, रविवार आहे आज.
नाही, मी नाव घालणार आहे कॉलेजला. हा, सुट्टी कर.
मग तुम्हाला रविवार बी कळा ना का आता?
आम्ही बाजारला, आम्ही ना दोघं बाजारला जातो आज.
सारखं तिकडं. अहो काय लावलं तुम्ही हे काय नाही बाजारला खायला मी काय
पैसे आत्रा पैसे दे, पाचशे रुपये आम्हाला.
काय
तिला ते क- करायचं ना, एब्रो का फेब्रो म्हणतात ते.
आब्रो आब्रो डोक्याची राहत असते का?
हा मग
काय आता
ना दाजी वाढलेच ना अजून.
नाही का?
हम्म.
तुम्ही ना तुमचं काम पहा बरं.
मग पाहतो ना काम.
जा मग तिथे काय वा गाई सोडा वा
नाही ते ग-
मी दाजी कवरचे म्हणाल जावं रानात जा रानात, दाजी ऐकत नाही.
नाही, तिच्याकरता चष्मा घेतला.
दाजी मला तू बी चाल मग माझं तर बहिणीला ढ
रानात. म्हणजे तिला अभ्यास गिभ्यास काहीच नाही का? तुमच्या संग येणार का ती?
मग कर ना, मग कर ना रानात आली.
मी तुम्हाला त्याला म्हणलं मग अभ्यास मला तू पुस्तक घेऊन चाल.
थांब बरं, चष्मा कसं काय सोबत मला पाहू ना.
घालशान डोळ्यात तिला करशान आंधळी.
हा, <laughs> लय भारी दिसली माई मेवणी, लय भारी दिसली माई मेवणी, लय भारी दिसती.
बाई काय तमाशा झाला बाई हो. नाही मला ना माझ्या बापालाच सांगावं लागेल. तुम्ही ना असं नाही ऐकायचं आहे ना.
दाजी धर.
मग
माझ्या बापाला फोन करीन बरं का मी.
आणि तो काय करीन?
एक दिली ते दिली, मा वाटोळ केलं तुम्ही माझ्या बहिणीचं वाटोळ करू राहिले.
तो काय वाटलं केलं?
मग अहो मी तिला इथं कॉलेजला घातलं तिला इथं, आणि तुम्ही सारखे तिच्या मागं पडेले.
तो काय वाटलं केलं? हम्म.
हा
हम्म, मग ते- मी तिकडे तिला पाठवणारच नाही आता. तिकडे गेलो ना फक्त कॉलेजच्या पोरच्या मागे हिंडत.
आता मी म्हणलं जाऊ दे बाई दिवसा बोलते बसते. रात्री तुम्ही काय केलं?
कुकडं ते अभ्यास करत होती.
रात्री बारा वाजले, एक वाजले, मी म्हणलं हे आता येतील झोपायला, मग येतील झोपायला. तुम्ही तिच्याच संग तिच्याच रूम मध्ये काय करत होते?
नाही, ती ती- तिला जोडदार कोण नव्हतं ना.
मग ती अभ्यास करत होती ना, मग तुम्ही तिथंच लिहून टाकले आहे ना.
आपण मग एकटी बी येते ती पोर.
लहान आहे का ती आता ब्यायला?
बी येते ना.
तिचा काही दोष नाही, तिला कळत नाही, पण तुम्हाला कळत ना सारं.
बाई हे बाबा पारी येडा झाला बाई. बाबा मी ना माझ्या दादाला बोलून घेईन बरं का खरंच, आणि ते पोरीला तिकडे पाठवून देईन माझ्या बहिणीला दादा संग.
कुठं मी तिकडे जाईन मग.
आणि का काम का तुमचं बाप करेन का इथं?
नाही माणूस एखादा रोजाना करमत नाही.
का आला काय सुगंधा तुला पटत का ग आता? तू तरी बोल ना का काय?
अगं पण दाजी ऐकत नाही, त्यांना किती सांगून ते ऐकत नाही तर मी किती झटकायला त्यांचा हात पाय ऐका पाय.
मेवणी मेवणी म्हणजे अर्धी बायको राहती.
अहो मी अर्धी बी नाही पूर्ण बी नाही, मी शाळा शिकायला लागली.
आपण तुम्हाला सवती बायको आहे ना, तर तुम्हाला अर्धीची काय गरज पडली?
मला हिला आवडत, सुगंधीला आवडत.
हाय ना माझी बहीण, माझ्या किती चांगली दिसते पा.
फोन घ्या तुम्ही, मी दादाला फोन करते, तुम्ही तशी नाही ऐकायची.
कांदा
बाई माझ माझं कॉलेज बंद होईल ग.
जाऊ दे उद्या मग मामा वाटोळ नाही नाही आता ना मग वाटोळ होराला माझी बहीण माझ्या घरात घुसले चांगलं वाटन का?
नाही नाही एवढा खर्च केलाय
मी घरात नाही घुसत आहे, मला काय घेणं देणं दाजी संग, मला काय घेणं देणं
कंच नाही कुठं
अगं पण तो माणूस फार पागल झाला ना,
नाही.
चल मला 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 आतून टाकू दे.
दाजी तुम्ही तुमची बायको आहे सांगा ना.
मला तू तू आतून
त्याला माझ्या संग काहीच घ्यायला नाही राहिलं त्याला आता, त्याला फक्त
दाजी
तू शांत बसते का एकदम?
मेवणीच लागते ना. ते माझ्या संग नीट बोलत तरी का?
यायचं डुकारचं का माणूस बोलत का मध्ये मध्ये तोंड घालते हो.
म्हणजे
दाजी
तू का कोणचं का?
मग काहीच काम नाही राहिलं ना, मी चालले जाऊ का कुठं?
हा जाय वय, हा जा वय, हा हाय सुगंधी मला जाय वय.
हा मग मी घर सोडून जाऊ? माझी बाई नाही ती मी तिला घेऊन जाईल.
जाऊ का जाऊ का जाऊ का?
मी बी जाईन.
मग मी मी सुद्धा येईन.
आहे का माझ?
नाही तुम्ही असं नाही ऐकायचं, तुम्हाला चांगला डाव द्यावा लागेल आता. मला पाणी आणवर प्यायला.
मला लागत होतो.
तुमच्या हाताने घ्या ना त्या.
अहो ऐका ना तुम्ही, मी खल्ला सोडवे माणसाला नकोच बाई. हे ना हे जास्तच झालं आता, आती झालं आता. आता मला सहन नाही होणार, माझ्या डोक्याच्या वर गेला आता. मी एकटा नाही माणसाचं काहीतरी करीन.
नवरी वाणी नटून चटून मी तुम्हा पुढे बसते, आता सांगा राया सांगा मी कशी दिसते.
माकडावानी दिसत तुम्ही, माकडावानी.
अरे
दाजी सोडा ओढणी, मला अंगावर घेऊ द्या बस.
तुला आहे ना माझं माझं तुला सुख समाधान आहे ना.
अहो हे सुख समाधान तुम्ही माझ्यासोबत करा ना मग.
नाही काय करे
मी मी काय दुसरा नवरा पाहू का मग?
नको तशी राय
आणि तुम्ही तुम्ही मारा माझ्या इकडं.
नाही आहे ना. तू शांत बसते का?
काय शांत बसते का
अगं बुक्की मध्ये जाऊ तो दात पाडीन ना तिला सांग समजून सांग बघा.
म्हणजे आता मार मार हाण करणार आहे का तुम्ही?
आमचं ते नाते आहे ना आपलं.
मी तू ये निघालो का ये
हं?
अगं बाई यांना आता का माणूस तो नवरा व्हायला बसला, येऊन नवरा लय
नका बाई.
आता
मी नाही करणार, मी नाही करणार.
मग पांचट आहे. पाय तिच्या वा मारा वा मारा तिच्या वा. तुम्हाला काय लाज आहे का नाही? काम धंदे सोडे सारे. हा
दाजी इथं खाजवे ना.
नाही गाड्या मी ना फोन घ्या बरं, माझ्या बापाला फोन लावते मी.
आहे लोकांचं लेकरू आपल्या ताब्यात दिले, लोकांचं लोकांचं लेकरू आपल्या ताब्यात दिले.
नाही मला ना ती फोन घ्या तुम्ही. लय झालं बरं का तुमचं आता, खुर्ची बॅगच घालीन तुमच्या. हा नाही नाही तुम्हाला बायको मेवणी काही कळते का नाही? माझी बहीण आहे ना ती.
अगं हसी मजा चालत तसं काही नाही आमचं.
नाही बाबा मी काय सुगंधी तुझे कपडे दे काढू
का आला
दाजी चालेल ना.
दो धुवून आणतो ना.
ती साडी साडी ना काढून
काय म्हणले तुम्ही परत म्हणा?
तिला म्हणा कपडे दे धुवून आणतो मी, धुवून आणाय
का आला
कपडे धुतले मी.
तुम्हाला ना घरात येऊन असं धुवून काढते मी.
धुवून
पागल झाले तुम्ही, बायाचे कपडे धुवायचे का आता?
धुवून तिनं तिनं मला सगळं जांभूळ घातली का नाही तुला? तिनं सगळं मला धुतलंय.
सुगंधा
नाही त्या दाजीच्या हातात काहीतरी लागत तर पाणी जात होतं, मग मी डोक्यात साबण लावून दिलं फक्त.
शॅम्पू शॅम्पू लावून पाक चोळलं मग
ते घास चांगले पाठ घास त्यांच्यावाले आता.
मग असं शॅम्पू लावून माझं चोळा, असं शॅम्पू लावून चोळला ना.
दाजी गोरे होतील ना. अगं बाई ते गोरे होतील, तुला नाही शोभतील ते अजून.
मला नकोच आता, हा नवराच नको मला.
मला बी नको बाई.
खरं ना माझ.
दाजी, मला ना असं एक चांगला मुलगा भेटू शकते तुमच्यावर, लय भारी भेटू शकते मला.
आणि मला काय झाले?
घे इकडं फोन. तुम्ही तसे नाही सुधारायचे. माझ्या बापाला बोलली ती मी, आणि मी बी चालले जाते आणि तिला बी घेऊन जायला होते.
बोलो. मी मी सुद्धा तिकडे येईन.
काय आले आता तुम्ही तुमच्या इथंच काळा जाळा करा ना इकडं.
हा
हॅलो
हॅलो.
दादा, काय कराल तुम्ही?
काय नाही.
तुमच्यामुळे ना कॉलेज बंद झालं.
अहो दादा, हे काय तुम्ही माझ्या घरात आग लावून दिली अशी?
काय झालं?
अहो ही सुगंधा इकडे आणल्यापासून मानावर फार पागल झाला दादा.
अरे मग लय मोठी चूक झाली माझ्यावाली.
अहो ते तिला काय मी आता काय सांगू, तिचे कपडे सुद्धा मानावर धुऊ राहिला.
मी शाळासाठी आणलं होतं तिकडं.
ती शाळा राहिली दादा बाजूला, पण इथं ना आता ती काय माझ्या घरात घुसती का मानावर तिलाच बायको करून घेतो, मला काही कळणार.
हां. नाही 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 मग मी आता येतो लगेच आणि तिला घेऊन येतो बरी माझ्या माझ्या घरीच.
मला ना दादा आता आता मला सहनच नाही होणार. माझ्या पाय डोक्याची वर गेला.
हां हां.
आता अशी माकड चाळे ना मी कधी पाहिले नव्हती.
नाही नाही लगेच येतो मी.
हा
पाहतो ते जावायचा बेत.
मी भांडे घासते.
या तुम्ही दादा, थांब तू इथंच थांब.
हां आलोच आलोच.
हा
भांडे घासते ना बाई आपले.
हा घसू घसू घसू
काय आणि तुम्ही कुठे चालले?
भांडे घसायचे तिला.
अ, तुम्ही बसा इथं. बाई, काय नवरा आहे बाई मा हा.
काय झालं? कुठे?
दादा आले का तुम्ही?
हां सुगंधा.
दादा तुम्ही तुम्हाला पाहायचं का गंमत? इथंच बसा तुम्ही आता.
अरे मी काय अपेक्षा ना पाठवली.
तुम्हाला गंमत दाखवते बा, तिकडे पहा दादा, काय
दाजी, हे पाणी घ्या.
हां.
गंमतच पहा आता तुम्ही.
हो जावई चक्रम झाला आणि ना आता या पुरीचं कॉलेज बुडल भानगडी. अहो काय भांडी दूर राहिलं.
दाजी, मी धुतो ना.
हां.
नाही नाही, तू हात खराब होती.
ए
हे असं चालू आहे दादा, काय करायचं बरं मी आता?
इकडे ए सुगंधा इकडे.
दाजी, घरात नेऊ काही?
हा मानावर चांगलं काम
नेऊ तू घरात.
तुम्ही नेऊन ठेवा, तुम्ही धुतले, तुम्ही नेऊन ठेवा आता.
धंदे करतात ते काम सोडून.
नाही नाही, तू आता नेऊ तू.
अहो, धुतलेत न्या ना आता.
चल आपला हात घेऊन आता नेऊ तू.
हां लय अवघड ते काम झालंय.
ते बा ते बा दादा, हे हेच चालू आहे बरं का, तुम्हाला दाखवते जरा.
हा ना. बरं का?
चल
आता आहे ना घेऊनच जावं लागेल तिला.
चल
हम्म, हम्म,
बाहेर बस, बाहेर बस.
या मध्ये.
हम्म.
नाही नाही तुम्हाला सोड.
दादा, दादा आले. दादा का?
नाही
काय असं ते
काय झालं? हो तिकडे वा तिकडे वा.
का मी ना मारीन बरं का तुम्हाला, खरंच लय
चिटकू नका. मी
नाही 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 नाही.
झालं बरं का तुमचं. हा काही लाज गीज वाटते का नाही? मा बाप येईल इथं आणि कशाला पोरीला कवळा मारला तुम्ही?
अहो आम्ही कोणत्या अपेक्षानं पाठवली? शाळा शिकायच्या अपेक्षानं पाठवली.
दादा हिची शाळा होणार नाही इथं.
हा नाही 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 तिला तिला लगेच घेऊन जातो.
सुगंधा इकडे, हिची ना शाळा होणार नाही इथं, तुम्ही हिला घेऊन जा. हा अजिबात तिला ठेवू नका इथं.
हा हा
हे नुसतं पागलाने करून आला बाबा, याचं डोक्यात दगड घालू का काय काही कळा मला.
हा नाही नाही काही कर तू, मी लगेच घेऊन जाईल. बरं का?
मला वाटलं झालं काय खरं नाही राहिलं मला.
हा नाही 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 घेऊन जातो मी.
यांना पार मेवणीच्या प्रेमात पडलं का काय ते.
होय ये तुम्हाला शोभत का?
काय मी काय केलं का? मी काय केलं?
मी पहिलीच बाईक तुम्हाला बायको दिली ती पोरगी माझी आणि मी चूक झाली का काय माझी?
मी काय कोणाचा खून केला काय?
हा ती शिक्षणासाठी इकडे पाठवली, तुम्ही आज वाटोळ करता का तिथं?
तुम्ही ना तिच्याकडे पाहू सुद्धा नका.
हा हा ती लागलं तर दोघीला घेऊन जाईल आणि उपाशी माराल मग तुम्ही.
तुमच्या लायकी नाही, तुमची लायकी नाही, तुमच्या नाकासार
नाही नाही, तू गेला.
तिला घेऊन जाईल दोन्ही पुरीला.
तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्ही लई राहू.
तुम्ही तिच्या नाकासारखे नाही.
हा हा नाही नाही, अजिबात दोघीला ठेवणार नाही, मग भाकरी वाचून माराल तुम्ही.
तुमचं थोबाड पाहिलं का तुम्ही? हा, तोंड पहा तुमचे.
हा
आणि एवढी चांगली जोडी पोरगी लागते त्यांना.
चाल चालतं, चाल
वाटोळं केलं माझ्या सारं.
चल येते मी.
चाल, तू चाल लागलं तर आठ
मामा मी येतो बरं.
दादा
दिवस,
मामा मी येतो.
मला
चल तू
आठ दिवस तू चाल.
नाही राहायचं,
तुम्ही चल चल.
हा हा आठ दिवस तू चाल.
मला नाही राहायचं, ये तुम्ही. तुम्ही ना आता खारकाच खा,
हा
हं?
खारका खा तुम्ही.
हा हा
खार का का मामा मी येतो, मटण करा आपल्याला.
हा,
नाही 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 नाही, काहीच नाही, मटण नाही, काहीच नाही.
दादा चला हो, चला.
हा काय
तुम्हाला मी किती दिवस समजून सांगू राहिले का मी माझ्या दादाला सांगन, दादाला सांगन.
नाही नाही, अजिबात यायचं नाही. आणि मी जेव्हा आणून घालेल तेव्हा पाहिजे मी, नाही तर तोपर्यंत यायचंच नाही आपल्या दारात तिकडं.
हा,
थांब, वणी दे, वणी दे.
नाही वरती नाही.
काय आला वडणी ते
काय हो येड्यावानी करता
फाशी घेऊन टाकू तुम्ही नको.
पाचशे घ्या, नाही तर तिकडे जाळ करा तुमचं जा.
तुम्ही? हो तुम्ही फाशी चरट इड पा. हा
मामा हिला ठोत्या का नाही, ठोत्या का नाही?
हा हा करा, आम्हाला काय घेणं नाही.
कोणाला? हो, यां- यांची बायको बायको राहू द्या.
आम्ही ना तुम्ही नाही नाही.
अहो, काय लावलं तुम्ही असं नाटक हे?
हा हा नाही नाही, तिला घेतो मी, दोघीला दोघीला घेतो.
बायको राहू द्या, मला घेऊन चला. अय मराले पाहुणा.
दादा जा तुम्ही.
हा
नाही नाही, हे काय नाटक लावलं तुम्ही आता?
चाल.
हा, मग तुम्हाला माझ्या बहिणी संसार तिचं काय लग्न बिग्न काय होऊन द्यायचंय का नाही?
ती गेली गेली गेली.
बाई काय पागल झाला बाई माणूस. बरं झालं दादा आले आणि तिला घेऊन गेले. याला ना मी आता पागलच्या दवाखान्यात पहिले ऍडमिट करते. हे असे जान जवान पोरी ना कोणाच्या घरी पाठायचं कामच नाही. बहीण असो का मामा असो, हे असे नवरे राहते बहिणीचे. आता हातीच्या मागं गेला का काय पाहते याला.
मला तिकडे.